टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन भाऊ कोण बोलतोय?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, बोला.
ऐका ना, म्या केस केलेली आहे, त्यांना फोन उचललेला नाही. कसं झालंय माहिती का?
बर.
ऐका ना, म्या कसं आहे, मी आता मी आहे काय कडाचा,
हां,
मी काय कडाचे मालकीन आहे मा मराठीची, मला हाय चार लेकरं.
नाव काय तुमचं?
शहादेव दशरथ गायकवाड आहे.
काय काय?
शहादेव दशरथ गायकवाड.
कुठून बोलतोय तुम्ही?
विड्याहून बोलतो.
कुठून ना?
अहो विड्याहून, बीड जिल्हा येतोय मला, ते तालुका येतोय आणि विडा माझं गाव आहे.
बरं दादा, काय विषय मला जरा समजून सांगता का?
सगळं सांगतो, ऐका ना.
हां.
त्यांना कसं केले, हानमार केलेले आहे का
बर.
त्यांना. मग आता मी दोन तीन वर्ष झालं होतं, म्हणजे कसं होतं, म्हणजे मी माझा बाहेर नाही होते, म्हणजे मा बायको ना आणि ते माझ्या सम आता मला चार लेकरं आहेत, मला काय सोडता येणार आहे कधी?
बर.
मी तुम्हाला दोन तीन दिवस झालं फोन लावत होतो, पण ते फोनच लागना होता तुमचा.
बर बर. नेटवर्क काय तर प्रॉब्लेम असेल दादा, बोला.
आणि मग म्या केस केलेले त्यांना आणि पोरं उचलले नाही. त्यानं त्या त्या बाहेरच्या पोरानं दहा वाजता रातच्याला मारलेलं आहे. मी केस केले, मला सगळे पेपर ते सगळं पाठवतो, पण त्यांना आणि ते पोरं उचलले नाहीत.
बर.
मग ते पोराचा आणि माझा काय संबंधच येत नव्हता ना.
तुमचा विषय मला नेमकं कळना, विषय काय आहे की?
अहो आमचे म्हणजे बाहेरच्या पोरानं मारलेलं आहे का, नवरा बायकोच्या भांडणामध्ये, म्हणजे नवरा बायकोचे भांडण नव्हते.
हं.
एक मिनिट ऐका, तर आमच्या गावामधली जत्रा आहे एरियातली.
हं.
म्हणजे मग मी काय म्हणलो, तर मी तिकडंच राहत असतो त्यांच्याकडं तिकडंच. तर त्यांना काय म्हणलं, मला लेकरं दो दोन तीन दिवस माझ्या आईवडिला संग लावा. मग ते
तुमच्या बायकोचं आणि तुमचं भांडण आहे का?
बायकोचं नाही तर ते माझ्या सासूला काय म्हणलं होतं, दोन दोन दिवस लेकर लावा.
हं. हं.
त्यांना घरी मग त्यांना ते ते बारामतीला पळून गेले ते तिथून.
नेमकं तुमचा विषय सांगा हो दादा.
ते सांगायला लागले की हो.
हा विषय तुमचं नेमकं तुमचं तक्रार कोणासोबत झालंय?
तक्रार ते म्हणजे ते रातच्याला दहा वाजता येऊन पोत्या तिथं मी दोन वाजता राहतो कामाला.
कोणा कोणापाशी असतो कामाला?
ऐका ना, मी तिथं करा पातळीला ह्याला साकेवा फाट्याला राहतो. त्यांचं माझ्या भांडण नाही.
बर.
हे बाहेरच्या पोराने येऊन हाणले या
कोणाला?
मला.
कशाबद्दल आणलेत?
हां,
कशाबद्दल आणलेत तुम्हाला?
कशाबद्दल तू इथं राहू नको, तुला काय संबंध नाही.
काय कारणामुळे?
मग ते पोर मग ते पोरच ओळखीत नाही ना. मग ते काय कारणामुळे तेच म्हणतात. त्यांना मी केस करून आलो तिथं, माझ्या आईवडील घेऊन मी केस केलेले आहे आणि त्यांना उचललेच नाही ते, ते पोरच उचलले नाहीत.
हं.
आणि
हं.
हां, पाथर्डीत केस केलेली आहे मी.
पाथर्डी तालुका.
हा ना, मग तिथं केस केलेली आहे, त्यांना पोरच उचलले नाहीत. आणि
तुम्ही कुठल्या बीड बीड जिल्ह्यामधून बोलतोय ना?
हा बीड जिल्ह्यामधून मी कालच मग ह्या जत्रामुळे आमच्या घरी देवदेव असतो ना, ते इथं आम्ही ह्याच्या रामनवमीला हनुमान जन्माला आम्ही कुठं बी असलो तरी आम्ही घरी येतो.
बरं बरं.
मग त्यांना त्या पाथर्डीमधून ते पोरं बाहेरचे कोणते आलते ते पोरंच उचलले नाहीत त्यांना त्या साहेबांना. ते साहेब काय म्हणतो, तुझा काय संबंध आहे? आता मला सांगा, माझ चार लेकरं इथं, मा पसरा आहे तिथं, मा सगळं, मग ते सगळंच माझं आहे ना तिथं.
हं, हं. हं, हं.
मग असं असं मग तेच विचारायला तुम्हाला.
बरं. तुमचं पसारा वगैरे ज्या ठिकाणी काम करतं त्या ठिकाणी राहिलं आहे का?
हा तिथून आहे ते ते म्हणते तिथं आल्यावर तू तुला जीव मारीन, तू राहू नको.
कोण म्हणते असं?
हा
कोण म्हणते असं?
आता माझी बायको म्हणायला लागली, माझी बायको म्हणायला त्या त्यांचा नंबर देऊ का तुम्हाला? नंबर देतो तुम्हाला सगळं घ्या माझ्याकडून.
कोणाचं?
हां,
कोणाचा नंबर?
माझ्या बायकोचा आहे, पोलीस स्टेशनमधून आहे, सगळी केस केलेली आहे, पण ते फोनच उचले नाही ते. ते ते फोन मी लावलेला नाही त्यांना. आणि पण ते कसं व्हायला लागलं माहिती आहे का त्यांना आणि ते हां,
बायको कुठे असते? बायको कुठे असते?
अहो मी तिकडंच असतोय, आम्ही तिघेजण भाऊ आहेत.
बरं, मग बायको बायकोचा नंबर घ्या म्हणून सांगालो ना. बायको कुठे आहे मग आता?
आता बाय बायको तिकडंच आहे, ती मला आधीच सांगत होती तुला जीव मारून टाकतीन, तू इथं राहू नको असं बोलत होती ती.
बर.
मग तेच म्हणतो साहेब, मग तुम्हाला विचारायला मग कसं काय करावं पुढं आणि
हं.
हा बोला की.
तुम्ही ज्या ठिकाणी काम करत होतो त्या माणसाचं मालकाचं आणि तुमचं भांडणं झाले असं का?
नाही नाही, त्या मालकाचं माझ्या भांडण नाही. ह्यांना रातच्याला येऊन म्हणजे त्या मालकाचं माझ्या भांडण नाही, म्हणजे आपण दोन वर्ष झालं ते त्यांना आपल्याला काय बोललेलं नाही, तर आपण आमचं माझं आणि त्याचं भांडण नाही, त्यांचा काय संबंध नाही.
बर. मग कोणाचा संबंध आहे?
ते हे पोरानं जे हाणलंय का, ऐका ना, हे पोरं जे बाहेर येऊन हाणलंय का ते पोराचं, मी इकडं बघा, मी केस केलेली आहे, तर त्यांना पाठवलेलं मी तुम्हाला पाठवतो, तुमचा फोनच लागेना तुमचा.
हं. हं.
आता आता लावायला मी चार पाच दिवस झाले तुम्हाला फोन लावायला लागलोय.
हं, हं.
मग एक मिनिट ऐका, मग तिच्यासाठी मी तिथपर्यंत राहिलो. मग मला सांगा, मग त्यानं कसं केलेलं आहे माहिती का? मग ती माझ्या आई ऐक ए थोडं थोडं हे आवड इच्छा कोणतं झालं आहे माहिती आहे का? मग म्या कमीला पैशाचा काय संबंध येतो ते त्यांचा?
हम्म, हम्म.
मग ते माझे मला देऊन टाकावं, त्यांचे त्यांना घेऊन टाकावं. त्यांचे त्यांच्या माय बायकोच्या माझे भांडणं नाहीत, माझ्या सासूचे भांडणं नाहीत. फक्त मी ते पोरं जे आलेत का ते पोरं आणि कुठं चाललेले नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला फोन लावित होतो.
ते कुठले पोरं तुम्हाला मारणार आहे ते तर सांगा. ते कशामुळे तुम्हाला धमकी द्यायला, तुमचं त्यांचं काय कारण आहे ते तर सांगा, ते कोण आहेत?
अहो ते पाथर्डीमध्ये आहेत, कुणी ओळखीत नाही हो, मी ओळखीत नाही. आता मी दोन वर्ष झालो तिथं राहतो.
मग तुम्हाला तुम्ही त्यांना ओळखत नाही, तुम्हाला त्यांनी ओळखत नाही, मग कशाबद्दल धमकी देते तुम्हाला त्यांनी?
अहो त्यांना हाणलं या म्या माझ हा डोकं त्यांनी फोडलेलं आहे, त्यांना हाणलेलं आहे.
तुम्हाला हाणलं का?
मी पुन्हा मग जेव्हा मग मी तिकडे राहतो, दोन वर्ष हे झालं मी तिकडे राहतो पाथर्डीमध्ये.
हम्म.
मग मी तिकडे कामाला असतो, त्याच्यामुळं ते ते माझ्या बायकोनं कसं झालं, मी आज ट्रॅक्टरवर असतो, बाहेर असतो, त्याच्यामुळं कसं केलं त्यांना हाणलेलं आहे मला.
बर.
मग तेच विचारायचं होतं हो साहेब.
तुमच्या बायकोने पण हाणले का तुम्हाला?
नाही नाही, बायकोनं नाही हाणलेलं.
मग कोण हाणलेत?
ते बाहेरचे पोर होते, त्यांना तिचा भाऊ आणि ते
बाहेरचे पोरं तुम्हाला कशाबद्दल मारले? तुम्ही दुसऱ्या शेतात जाऊन काम करताय, तुम्ही नगर बीड जिल्ह्यातले, नगर जिल्ह्यामध्ये जाऊन काम करताय, बरोबर?
हा
हम्म.
हा मग ते कसं झालं माहिती, मग त्यांना ते पोरच कोणते होते मग ते आपल्याला माहित नव्हतं नाही, त्यांच्या तिकडे राहत होतो. आता मग एक पोट भरायला कुठं जाता येतो माणूस.
हम्म, हम्म.
मग पोट भरायला मी दोन वर्ष झालो मी तिथंच आहे, माझा पसारा आहे तिथं, मी तिथं घर घेतलं, मी ऐका ना, मी सगळा संसार घेतला तिथं आणि डबल इथलं घरचं सोडून मी तिथं घेतला आणि
हम्म, हम्म.
मग तेच व्हायला लागलं ना. मग ते काय म्हणते, तो तू तू इथं थांबू नको ना, असं तो थांबला तर तुला जीव मारून टाकतो ना आम्ही.
हम्म, हम्म. बर.
मग त्यांना मी तिथं थांबत बी नाही, पण माझं आहे तेवढं तर द्या द्या पाहिजे का नाही?
हम्म, हम्म, हम्म.
माझे मला ते ते बायको जर नाही आली तरी मला चालेल, त्याचा काही विषय नाही.
बर.
हां मग ते तो बोलायला लागलो, मग ते बघा.
मग तुमच्या मालकांना ज्या ठिकाणी काम करतो त्या मालकाला विचारायचं ते कोण मला मारायला, तुम्हाला धमकी द्यायला, तुम्ही त्यांना सांगायचं ना.
अहो ऐका ना, मालकाचा नंबर घेता हो का? तर मी नंबर येतो, मी त्यांना बोला तुम्ही.
तुम्ही पोलीस पोलीस कं पोलीस कंप्लेंट केला हो का?
हां सगळं पोलीस स्टेशन सगळं केलेलं आहे मी,
कुठं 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 केला हो?
पाथर्डीमध्ये केलेलं आहे. मी जिथं राहतो का
पाथर्डीमध्ये कुठल्या पोलीस स्टेशनला?
पाथर्डीमध्येच केलं आहे की.
बरं, पाथर्डीमध्ये केला हो का?
हा
बर.
पाथर्डीमध्ये केलेलं आहे ते. थांबरा एक मिनिट आहे का तुम्हाला ते ह्याचा मला नंबर लागेल, ह्याचा मला नंबर का त्या त्या साहेबांना आणि उचललेलं नाही तर ते काय ते कसं व्हायला लागलं माहिती का त्यांना, ते कसं काय म्हणते ना, आणि माझा आणि त्यांचा काही संबंध नाही आहे त्या पोरायचा.
हम्म हम्म.
मग मी काय त्यांचा इकडे बघा, मी आहे काय कडाचा ऐका ना,
हम्म.
मी काय कडाचा, माझी बायको आहे मराठीची,
हम्म.
मला चार लेकरं झालेत. मी काय लेकराला ऐका ना, लेकराला जेव्हा कमी पडन तेव्हा मी बघन. तर हे दुसऱ्या पोरायचं मारायचं संबंध नव्हता, त्यांना मारलंय. आता कमीत कमी दोन वर्ष झालं मी ह्यांना काम करून पैसे येतो काय फुकटचे नाही त्यांचे. हां, दोन अडीच लाख रुपये मी दिलेले आहेत त्यांना.
हम्म हम्म. कोणाला
त्यांना
कोणाला त्याला?
कोणाला माझ्या सासूला दिलेले आहेत, बायकोला. माझा बायकोचा आणि माझा काय संबंध येत नाही त्याच्यामध्ये.
हम्म, सासूला दिले. बरं, मग काय म्हणते सासू?
सासू म्हणजे मी आम्ही सोडून दिले ते, पण हे मारायचं कारण नव्हतं, त्याच्यामुळं आम्हाला केस करायची होती.
अच्छा, म्हणजे तुमच्या सासरडीच्या लोकांनी मारले ते असं का?
हा हो, ते पो पोरायनं मारलेला आहे.
मग ते सासरडीच्या लोकांना सांगितल्यावर तुमच्या ते पोरांनी मारलेत ना असं म्हणतो का?
हा, ते आमचा मेहुणा एक आलता.
हां हां. मग त्यांच्यावर तुम्ही पोलीस कंप्लेंटमध्ये करताना ते सगळं सांगायचं की असाच विषय झालेला आहे, माझं पूर्ण लो मॅरेज, तुमचं लो मॅरेज झाले ना?
हा, लव्ह मॅरेज झालेला आहे.
बरं, ऐकून घ्या. मी दुसऱ्या जातीचा आहे, मुलगी दुसऱ्या जातीचा आहे.
हा,
आम्ही मला चार मुली मुलं इथे, तरी पण आता ते मी आम्ही क- बीड जिल्ह्यातल्या आम्ही इथं का नगरमध्ये येऊन काम करत होतो. तुमची बायको कुठल्या कुठल्या जिल्ह्यामधली आहे?
ती बोदेगावची आहे, ती ते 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 असं फिरतीच आहे ती.
कुठल्या जिल्हा जिल्हा जिल्हा?
बोदेगाव आहे ना.
अहो बोधेगाव नाही हो, तुमची बायकोचा गाव जिल्हा कुठला?
त्याला कसं नाही, शेवगाव तालुका येतो बघा त्याला. तुम तुम्हाला
जिल्हा
हा, शेवगाव तालुका, शेवगाव तालुका येतो.
जिल्हा त्यांचा जिल्हा त्यांचा
जिल्हा सांगता येणार नाही ते काय. नगर जिल्हा येतो
शेव शेगाव तालुका का?
हा, शेवगाव तालुका येतो.
बरं, नगर जिल्ह्यामध्येच आहे वाटतो. ऐकून घ्या, तुम्ही आता किती वर्ष झालं तुमच्या लव्ह मॅरेज होऊन लव्ह मॅरेज होऊन?
हा, मला चार लेकर झालेत. माझा लेक मा मोठं पोरगं दहा वर्षाचं आहे.
मग एवढे दिवसाची ग आता आता राग राग यायचं त्यांना काय कारण आहे?
नाही, ते कसं व्हायला लागलं माहिती का, मी त्यांच्याकडे तिकडे राहतो ना,
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे त्यांना फायदा म्हणजे त्यांना
अच्छा, मग आता तुम्ही कुठल्या तालुक्यात पोलीस कंप्लेंट केले तुम्ही? पातळी का?
पात पाथर्डीमध्ये केलेलं मी साकेगावला आहे.
बरं, ठीक आहे. ऐकून घ्या, पोलीस चौकीमध्ये तुम्ही कंप्लेंट केली असेल तर त्यांच्यावरती चांगली कायदेशीर कारवाई होईल, टेन्शन नका घेऊ.
हां, अहो ऐका ना, तिथून व्हायना गेलाय ते ते काय म्हणते, आम्ही उचलित होतो, उचलित तर ते पाच सात.
हम्म. माझा नंबर तुम्हाला कुठून भेटला, यूट्यूब का फेसबुकवरून?
हां,
माझा नंबर यूट्यूबवरून भेटला का फेसबुकवरून भेटला तुम्हाला?
मी यूट्यूब म्हणून मी रो रोज ऐकत असतो सचिन भाऊ.
बरं, ठीक आहे ठीक आहे. मग आता तुम्हाला काय मदत पाहिजे सांगा आता.
ऐका ना, मग त्यांना विचारा की तुम्ही कशामुळे असं केलं, काय झालं.
त्यांचा नंबर देऊ मला.
बरं, त्यांना विचार. चालते, पाठवा नंबर, बघतो मी.
नाही घ्या, चालतं मग नंबर सांगतो.
मला व्हॉट्सअप ह्या नंबरला व्हॉट्सअप पाठवा, बोलतो मी.
ऐका ना, पाठीत नाही ना, तुम्ही फोन उचलत नाहीत पुन्हा, असं होतं ना साहेब.
कोण फोन उचलत नाही?
अहो तुम्हाला चार पाच दिवस झाले मी फोन लावायला लागलोय.
नाही नाही, चालू आहे नंबर. तुम्ही काय करा, कोणाला तर नंबर पाठवायला लावा, नाव नंबर बोलतो मी, ठीक आहे?
ज्या पोल पो सगळ्या पोलिसाचा नंबर बी आहे माझ्याकडं आणि सगळ्याचा नंबर आहे माझ्याकडे.
सगळ्याचा नंबर पाठवा तुम्ही, कोणाला तर व्हॉट्सअपला पाठवायला लावा, ठीक आहे दादा? एवढं सगळ्यांचं कसं नंबर घ्यायचं तुम्हाला कळतंय का?
ठीक आहे बाबा.
तुम्ही कोणाला तर व्हॉट्सअपला पाठवायला लावा दादा. हां.
नंबर बघतो लगेच.